हरभऱ्याच्या बाबतीत वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी अंतर्गत कडधान्य संशोधन केंद्र बदनापूर, जिल्हा जालना यांनी हरभऱ्याच्या बाबतीत एक अत्यंत चांगलं संशोधन केलेलं आहे. हरभऱ्यामध्ये यंत्रानं काढण्यासाठी सुटेबल असा एक वाण जो आहे तो पूर्वी महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांनी विकसित केला होता, फुले विक्रम. परंतु त्यामध्ये काही ड्रॉबॅक्स होते. हे ड्रॉबॅक्स काढून आता वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठानं एक नवीन वाण विकसित केला आहे आणि तो वाण म्हणजे बी डी एन जी अठरा सोळा. तर या दोन वाणामध्ये काय फरक आहे आणि या फुले विक्रमपेक्षा बी डी एन जी अठरा सोळा हा वाण कसा सरस आहे याची माहिती आपण या वाणाचं ज्यांनी संशोधन केलेलं आहे ते डॉक्टर डी के पाटील यांच्याकडूनच घेणार आहोत. ही बी डी जी एन अठरा सोळा याचे दाणे येथे सोले येथे. शास्त्रज्ञाचा असा दावा आहे की देशी टाईपमध्ये सगळ्यात बोल्ड व्हरायटी ही आहे, म्हणजे दाणा टपोर आहे. आणि मेकॅनिकल हार्वेस्टिंगचा दुसरा जो वाण आहे तो आहे फुले विक्रम, तर त्याचा दाणा तुम्ही पाहू शकता, याच्यापेक्षा थोडा लहान दाणा आहे हा. आणि जर हरभऱ्यामध्ये लहान दाणा असेल तर शेतकरी ते स्वीकारत नाही मोठा.
हा Parbhani chana सोळा म्हणजे बी डी एन जी दोन हजार अठरा डॅश सोळा हा दोन हजार तेवीस साली वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ अंतर्गत जे कृषी संशोधन केंद्र बदनापूर आहे इथून आपण प्रसारित केलेलं आहे. आणि ह्या साईडला जर आपण बघितलं तर फुले विक्रम, सुरुवातीला जर आपण बघितलं तर भरपूर शेतकऱ्यांनी फुले विक्रम ह्या वाणाचं चांगलं उत्पादन घेतलेलं आणि लागवड मोठ्या प्रमाणात केली गेली होती. परंतु जो शेतकऱ्यांचा फीडबॅक होता की याचा दाणा जो आहे हा खूप बारीक होता आणि त्याच्यानंतर मग आपण संशोधन करून हा Parbhani chana सोळा हे वाण विकसित केलं आहे. ह्या वाणाचं वैशिष्ट्य म्हणजे ह्या ठिकाणी जर आपण बघितलं तर जवळपास एक फुटाच्या वरती हे आपले घाटे लागत आहेत, म्हणजे जवळपास तीस सेंटीमीटर तीस ते पस्तीस सेंटीमीटरपासून वरती घाटे लागण्याचं प्रमाण आहे. फुले विक्रम आणि याच्यामध्ये जर फरक आपण बघितला तर याचं शंभर दाण्याचं वजन जे आहे तर ते अठरा ते एकोणावीस ग्रॅम किंवा वीस ग्रॅमपर्यंत येत आहे. परंतु Parbhani chana सोळा याचं शंभर दाण्याचं वजन जवळपास एकोणतीस ते तीस ग्रॅम येतं. याच्यामुळे उत्पादन खूप मोठ्या प्रमाणामध्ये भेटत आहे. जो सध्या आता मजुरांचा जो प्रश्न उद्भवतो आहे तर त्याच्यासाठी आपण हे वाण विकसित केलं आहे की हा जो मशीनद्वारे आपल्याला हा वाण काढता येतो.
महात्मा फुले कृषी विद्यापीठानं मेकॅनिकल हार्वेस्टिंगसाठी फुले विक्रम हा वाण विकसित केला होता, परंतु हा एवढा शेतकऱ्यामध्ये प्रचलित झाला नाही. याची कारणं काय होत?
शेतकऱ्यांनी खूप मोठ्या प्रमाणावर याची लागवड केली, परंतु शेतकऱ्यांना याच्यामध्ये खूप मोठे प्रश्न उद्भवू लागले की याचं वजन भरत नसल्यामुळे आपल्याला उत्प हां दाणा लहान असल्यामुळे उत्पादनामध्ये आपली थोडीशी घट येत होती.
हां, दाणा लहान आहे
कारण ह्या ठिकाणी आपण बघितलं घाटे हे फक्त वरती लागतायत, शेंड्याला लागतायत आणि त्यामुळे आपण नवीन वाण जे तयार केलेलं आहे किंवा नवीन वाण जे प्रसारित केलेलं आहे त्याच्यामध्ये तो आपण विचार केलेला आहे की आपण दाणा थोडा टपोराही याच्यामध्ये आपण तयार केलेला आहे.
शेंड्याला. हां हां पण
आणि तसं जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये जेवढेही वाण प्रसारित आहे त्याच्यामध्ये आज सगळ्यात देशामध्ये टपोरा असलेलं वाण,
ही दाणा जर लहान पडत असेल, एक तर उत्पादन कमी येत आहे, दुसरी गोष्ट मार्केटमध्ये रेटमध्ये फरक पडतो का?
उत्पादन कमी येत आहे. रेटमध्ये थोडासा याच्यामध्ये फरक पडतो आहे, कारण आपल्याला हरभऱ्याला थोडीशी डाळ ही टपोरी पाहिजे, तर त्याच्यामध्ये तोही फरक आपल्या याच्यामध्ये निश्चितच पडतो आहे.
हां, टपोरी पाहिजे थोडी, हे लहान पडतं. बरं, आता थोडी मला ब्रांचिंग हॅबिटमध्ये सुद्धा थोडी फरक दिसतोय, काय फरक आहे हा?
हां, ब्रांचिंग हॅबिट आपण जर फुले विक्रममध्ये जर बघितली तर आपण ह्या ठिकाणी खालूनच आपल्याला ही ब्रांचिंग लागते.
हां, फांद्या फुटल्या, हां फांद्या फुटल्या,
हां, ह्या ज्या आहेत ह्या जमिनीपासून खालूनच लागत आहे. काढताना काय होतं आहे की जर समजा एखादी ब्रांच बाजूला सुटली तर ती खाली पडते आणि तेवढंही आपलं त्याच्यामध्ये नुकसान होत आहे. जो Parbhani chana आहे सोळा, याच्यामध्ये जर आपण बघितलं तर इथून आपल्याला थोड्या अंतरापर्यंत सिंगल ब्रांच येते आणि मग तिथून पुढे मग त्याला आपल्याला फांद्या सुरू होतात.
हां, फुटे पुढं, हां
त्याच्यामुळे कसं आहे की ज्यावेळेस मशीन कट करेल तर ते ह्या ठिकाणी कट करणार आहे आणि ह्या ठिकाणी कट केल्यानंतर आपल्या फांद्या खाली पडण्याचं प्रमाण हे फुले विक्रमपेक्षा निश्चितच कमी.
हां हां हां,
थर्टीमध्ये सुद्धा आपण बघितलं तर त्याच्यापेक्षा हे दणकट आहे, जाड आहे.
मग जमिनीवर लोळू शकत नाही. बरं
हो, आता ह्या ठिकाणी जर आपण बघितलं तर आपल्याला कुठेही लॉजिंग दिसत नाही आहे, म्हणजे जमिनीवरती पडलेलं प्रमाण दिसत नाही.
बरं, लोळणं लोळणं हा वाण जो आहे तो कधी विकसित केलेला तुम्ही? हा
हा वाण आपण दोन हजार तेवीस साली शेतकऱ्यांसाठी आपण म्हणजे नोटिफाईड झालेला आहे.
विकसित केला.
दोन हजार तेवीस साली याचं सीड प्रोडक्शन आपण मोठ्या प्रमाणामध्ये घेतो आहे आणि पुढच्या ह्या वर्षी काही शेतकऱ्यांना आपण दिलेलं आहे, परंतु पुढच्या वर्षी जास्तीत जास्त शेतकऱ्यांना याचं आपण देण्याचं महाबीजकडे आपण दिलेलं आहे यावर्षी.
मग आता हे सीड प्रोडक्शन सुरू झालं आहे का? नाही, महाबीजकडे दिलं आहे का हे?
पुढच्या वर्षी आपण विद्यापीठामार्फत सुद्धा या वाणाचं काही प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना आपण देणार आहोत, विक्री होणार आहे आणि महाबीजकडून सुद्धा आपल्याला हे काही प्रमाणात भेटेल.
हां हां
परंतु हे हे पहिलंच वर्ष असल्यामुळे तर आपल्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये याचं बियाणं शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवता येणार नाही, परंतु ह्या वर्षी विद्यापीठाने जास्तीत जास्त क्षेत्रावरती याचं उत्पादन घेऊन पुढच्या वर्षी आपण हे शेतकऱ्यांना देणार आहोत.
हां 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 आणि सतरा सप्टेंबरला तुमचा विद्यापीठाचा स्थापना दिवस असतो, रबीचा मेळावा पण तुमचा असतो, तर त्यावेळेस बियाणे मिळू शकेल का?
होय, हो, सतरा सप्टेंबर नंतर आपल्याला हे बियाणं पुढच्या वर्षी विद्यापीठातून मिळेल.
हा जो वाण आहे हा सिंचनासाठी चालतो का कोरडवाहूसाठी आहे?
स्पेशली हा सिंचनासाठीच काढलेला आहे, परंतु कारण कसं आहे की हा पाण्याला आणि खतांना चांगल्या प्रकारे प्रतिसाद देतो आहे.
हां हां बर,
परंतु जर समजा भारी जमीन असेल आणि एखादं पाणी जरी मिळालं तरी याचं उत्पादन आपल्याला चांगलं मिळू शकतं आहे.
हां हां, बरं, काय उत्पादकता लेवल?
फक्त हलक्यात हलक्यात मध्यम जमिनीमध्ये याचा थोडासा प्रतिसाद कमी राहील, परंतु भारी जमीन असेल आणि हलक्यात मध्यममध्ये जर पाण्याची सोय असेल तर याचा निश्चितच चांगला प्रतिसाद शेतकऱ्यांना मिळेल.
हां, म्हणजे बा हलक्या जमिनीत चालणार नाही.
हल हलक्या जमिनीत कोरडवाहूसाठी हा चालणार नाही.
आणि साधारणतः किती पाणी द्यावं लागते त्याला?
याला आपल्याला कसं आहे सर की जर आपण असं म्हटलं तर दोन ते तीन पाणी याला आपल्याला पुरेसे झाले. आपल्याकडे जर ठिबक सिंचन असेल तर त्याच्याद्वारे सुद्धा आपण याचं उत्पादन चांगलं घेऊ शकतो.
हां, बर, आता देशी टाईपमध्ये सर्वात बोल्ड हा तुमचा वाण आहे, तर मग ह्याचं उत्पादन पण जास्त असेल. किती येतं एकरी?
उत्पादन सर आपण याचं जर बघितलं तर फुले विक्रम किंवा या बाकीचे जे वाहन आहे याच्यापेक्षा पंचवीस ते तीस टक्के उत्पादन हे निश्चितच जास्त आहे.
जास्त आहे.
पण हे दहा ते बारा प्रति एकरी याचं उत्पादन काढलेलं आहे, म्हणजे पंधरापर्यंत पण हायेस्ट गेलेलं आहे, परंतु जो ॲव्हरेज आहे सरासरी याचं दहा ते बारा प्रति क्विंटल एकर एवढं उत्पन्न याचं आपल्याला प्रयोगांती मिळालेलं आहे.
हां, एकर.
एफ पी ओमध्ये सुद्धा आपण सर यावर्षी काही प्रमाणामध्ये ट्रायल म्हणून आपण दिलेलं आहे, कारण कसं आहे की शेतकऱ्यांकडे कसा प्रतिसाद मिळतो हे तितकंच महत्त्वाचं असल्यामुळे आपण जे एफ पी ओ आहेत त्यांनाही काही प्रमाणामध्ये आपण हे दिलेलं आहे आणि पुढच्या वर्षी जास्तीत जास्त आपण त्यांना सप्लाय करण्याचा प्रयत्न करणार.
हां. हं. हं. हं.
ह्या वर्षी पहिलंच वर्ष होतं. पहिलं सीड मिळायला वेळ जातो म्हणून आपण काय केलं, एक एक किलोचे पॅक करून अडीचशे शेतकऱ्यांना दिलेत. इथं जे आपल्या विद्यापीठात जे काही प्रक्षेत्र आहेत तिथं सुद्धा आपण चार पाच ठिकाणी हे परभणी चणाचा आपण प्लॉट घेतलेले आहेत.
हां.